आपले विचार एका कथेच्या रूपात सादर करतील. सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी अनय अजय लोंढे, इयत्ता सातवी शिकतो. आज आपण सर्वजण येथे
भारतरत्न
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांचा एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यास संपन्न करत आहोत.
यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन संपन्न करत आहोत.
तर त्यांच्या आयुष्यातील मी एक घटना इथे सांगत आहे. संध्याकाळची साधारणतः नऊची वेळ होती. बाबासाहेबांचे लिखाण चालू होते. नानकचंद रत्तू म्हणजेच बाबासाहेबांचे सेवक त्यांच्याजवळ आले आणि त्यांना म्हणाले, बाबासाहेब, मी आता घरी जातोय. तुम्हाला पाहिजे त्या सर्व गोष्टी मी येथे आणून ठेवल्या आहेत. जर तुम्हाला काय पाहिजे असेल तर मला सांगा. तेव्हा बाबासाहेब लिखाणात मग्न होते. त्यांनी मान वर न करता ते म्हणाले, आता तू जा, पण उद्या मात्र सकाळी लवकर ये. हे सगळे ऐकून नानकचंद आपल्या घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते बाबासाहेबांनी सांगितलेल्या वेळेत बरोबर नऊ वाजता हजर झाले. बघतात तर काय, बाबासाहेबांचे लिखाण चालूच आहे. ते एका बाजूला गप्प उभे राहिले. त्यांनी ते एका बाजूला गप्प उभे राहिले. नानकचंद आलेले दहा साधारणतः दहा पंधरा मिनिटे झाले असतील. बाबासाहेबांची नजर अचानक उभे असलेल्या नानकचंदावर गेली. ते नानकचंदाला म्हणाले, अरे नानकचंद, तू अजून घरी गेला नाहीस. आता घरी जा, उद्या उद्या सकाळी ये. हे सगळे ऐकून नानकचंदांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ते बाबासाहेबांना म्हणतात, अहो बाबासाहेब, आता सकाळ झाली आहे. मी घरी जाऊन परत आलोय. तुमची प्रकृती बरी नाही तरीही तुम्ही हे काय लिहिताय? बाबासाहेब त्यांना म्हणतात, अरे माझा समाज झोपेत आहे, त्यामुळे मला आता जागे जागे राहावे लागेल. जेव्हा तो जागा होईल जेव्हा तो जागा होईल, मी लिहिलेले वाचेल आणि त्यानुसार वाटचाल करेल, तेव्हाच मला सुखाची झोप लागेल व तेव्हाच मी सुखाने झोपेल. परंतु आज आताची परिस्थिती बघता असं वाटतंय की बाबासाहेबांना अजून सुखाची झोप लागली नसेल, ते झोपले नसतील. हे सर्व हे सर्व आपण बदलले पाहिजे. आपण संविधानाचे वाचन केले पाहिजे व त्यानुसार वाटचाल केली पाहिजे. अहो, आपल्या गळ्यात मडकं आणि अहो गळ्यात मडकं आणि मागे झाडू ही परिस्थिती होती आपली. बाबा आपला हात धरून वर उचलणारे म्हणजे बाबासाहेब. परंतु आजची परिस्थिती बघता आपण आजची परिस्थिती बघता त्यांना व त्यांच्या त्यांच्या उपकारांना आपण विसरत आहोत असे वाटत आहे. तुम्ही सर्वांनी मला भाषण करण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा सदशः ऋणी राहील. जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्ही काय?